मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? छानच असाल अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला व तुमच्या गोड परिवारास आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मित्रांनो, रोजच्याप्रमाणे आजचा विषयही खूप महत्त्वाचा आणि खास आहे. आजचा विषय हा पितृपक्षाविषयी संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे सवाष्ण स्त्री, ज्या पूर्वजांची तिथी पौर्णिमा असेल तर त्यांचा जेणेकरून ज्यांचा मृत्यू घातपाताने झाला असेल, आत्महत्या झाली असेल, यांचे श्राद्ध कोणत्या तिथीस घालावे, नैवेद्य मंडल कसे करावे, याबद्दल सगळे संपूर्ण मी माहिती तुम्हाला सांगणार आहे. आणि अघोर पितरांची सेवा पितृपक्षात पारायण करावे का, अशा संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तुमचे अडलेले कोणतेही प्रश्न असो, याचे निरसन करण्याचा, याचे उत्तर देण्याचा मी पूर्ण प्रामाणिक प्रयत्न या व्हिडिओमध्ये केला आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. मित्रांनो, पौर्णिमानंतरचा काही कालावधी असतो तो पितरांसाठी असतो. आपली पित्र या कालावधीत पृथ्वीवर येत असतात आणि पितरांची सेवा ही देवापेक्षाही श्रेष्ठ मानली गेली आहे. पितरांसाठी गौरी गणपतीनंतर येणाऱ्या पौर्णिमेपासून पुढचे 15 दिवस हे पितरांसाठी महत्त्वाचे असतात आणि या 15 दिवसालाच पितृपक्ष असे म्हणतात. पितृपक्षालाच महालय श्राद्ध किंवा श्राद्ध पक्ष असेही म्हटले जाते. मित्रांनो, पितृपक्षात श्राद्ध का करावे याबद्दल मी तुम्हाला प्रथम माहिती देते. मित्रांनो, पितृपंधरवड्यामध्ये वातावरणात तीर्थक लहरीचे आणि यमलहरीचे आधिक्य असल्याने पितृपक्षात श्राद्ध केल्याने रज तमात्मक कोशांशी निगडीत असणाऱ्या पितरांना पृथ्वीच्या वातावरणात कक्षेत येणे सोपे जाते. म्हणून हिंदू धर्मात मित्रांनो सांगितले गेले आहे की विधिकर्म हे त्या त्या काळी करणे जास्त सोयीचे असते. पितृपक्ष हे मित्रांनो हिंदू धर्मात सांगितलेले व्रत असून भाद्रपद पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत प्रतिदिन महालय श्राद्ध करावे असे शास्त्रात सांगितले आहे. मित्रांनो, पितृपक्षाच्या काळात पितृ यमलोकातून आपल्या कुटुंबियाच्या घरी वास्तव्य करण्यासाठी येत असतात. यात एक दिवसभर श्राद्ध केले असता पितृ वर्षभर तृप्त राहतात. पितृपक्षात आपल्या सर्व पितरांसाठी श्राद्ध घातल्याने त्यांच्या वासना इच्छा तृप्त होऊन त्यांना गती मिळते आणि पितरांचे आपल्याला आशीर्वादही लाभतात. मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची माहिती सांगणार आहे की घरात कुळात चालू वर्षात एखादी व्यक्ती मृत झाली असल्यास महालय श्राद्ध करता येते का? नाही, कारण मृत व्यक्तीस एक वर्ष पूर्ण झाल्याशिवाय महालय श्राद्ध करता येत नाही. घरात कुळात सवाष्ण मृत झाली असल्यास कोणत्या दिवशी श्राद्ध करावे? तर सवाष्ण व्यक्ती मृत होऊन एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर पितृपक्षात अविधवा नवमी म्हणजे भाद्रपद कृष्ण नवमी या दिवशी श्राद्ध करता येते. तिसरा प्रश्न असा आहे की ज्या पूर्वजांची तिथी पौर्णिमा असेल त्यांचे श्राद्ध कोणत्या दिवशी घालतात? तर पंचमी, अष्टमी, द्वादशी किंवा सर्व पितृ अमावस्येला आपण घातले पाहिजे. चौथा प्रश्न असा आहे की ज्यांचा मृत्यू हा घातपाताने झाला असेल किंवा आत्महत्या केली असेल त्यांचे श्राद्ध कोणत्या तिथीस घालावे? तर त्यांचे श्राद्ध आपण शस्त्रदही श्राद्ध म्हणजे भाद्रपद कृष्ण चतुर्दशी या तिथीस घालावे. पाचवा प्रश्न असा आहे मित्रांनो, संन्याशी किंवा घर सोडून गेलेल्या व्यक्तीचे श्राद्ध कोणत्या तिथीस घालावे?
तर अशा व्यक्तीचे श्राद्ध भाद्रपद कृष्ण द्वादशीला घालतात. सहावा प्रश्न असा आहे की पितरांची तिथी माहीत नसल्यास कोणत्या दिवशी श्राद्ध करावे? भाद्रपद कृष्ण द्वादशी किंवा अमावस्या म्हणजे सर्व पितृ अमावस्या या दिवशी सर्व पितरांचे ज्ञात अज्ञात श्राद्ध घालता येते. तसेच ब्राह्मणास हिरण्यदान व अमावस्या मागणाऱ्या स्त्रीला शिधादान द्यावे. सातवा प्रश्न असा आहे मित्रांनो, श्राद्ध घालताना नैवेद्य मंडल कसे करावे? हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. पाण्याचे गोल मंडल करून त्यावर नैवेद्याचे ताट मांडावे व अंगठ्याच्या बाजूने उलट्या दिशेने पाणी फिरवावे. तर या पद्धतीने आपण नैवेद्य मंडल श्राद्ध घालताना करायचं आहे. तर आठवा प्रश्न असा आहे की अघोर पितरांच्या सद्गतीसाठी कोणती सेवा आपण करायची आहे? तर अघोर पित्र जर आपल्या मागे लागली तर आपण कितीही प्रयत्न करू, कितीही प्रयत्न केले तर आपल्याला यश प्राप्त होत नाही. तर ह्या अघोर पितरांच्या सद्गतीसाठी, यांना मुक्ती मिळण्यासाठी आपल्याला कोणती सेवा करायची आहे? तर पितृस्तुती नित्यसेवा पुस्तकात मित्रांनो सगळं संपूर्ण माहिती दिली आहे की पितृस्तुती, बाह्य शांती सूक्त, पितृतुष्टीकारक स्तोत्र वाचावे. तसेच दुपारी 12 वाजता या पितृपंधरवड्याच्या 15 दिवसात 12 वाजता दुपारी एका पोळीवर थोडा भात, तूप, 5-7 काळे तीळ घेऊन खालील मंत्र दक्षिणाभिमुख बसून एक माळ जप करून अंती त्या माळेचा स्पर्श त्या भातास करावा. त्यामुळे अघोर पितरांना देखील सद्गती मिळते. तर मंत्र आपल्याला काय म्हणायचं आहे असे म्हणताना, मध्व सोमास्याधीना मदाय प्रत्नो होता विवासते वाम बहिर्ष्मती रातीर्विशिता गिरीशा यास नासत्योपवाजेही. हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. मंत्र परत सांगते मित्रांनो, मध्य सोमास्याधीना मदाय प्रत्नो होता विवासते वाम बहिष्मती रातीर्विश्रिता गिरीशा यासम नासस्तोपवाजेही. तर मित्रांनो, मातामह श्राद्ध म्हणजे काय, त्याचा अधिकार कोणाला असतो? तर मातामह श्राद्ध म्हणजे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मातामह श्राद्ध म्हणजे आईच्या वडिलांचे श्राद्ध. दौहित्र म्हणजे त्याला दौहित्र असे म्हणतात. ज्यांचे वडील जिवंत आहेत व आजोबा किंवा आईचे वडील जिवंत नाहीत अशा मुलांना दौहित्राचा अधिकार असतो. ज्या स्त्रियांच्या माहेरी भाऊ किंवा कोणी पुरुष नाही त्यांच्यासाठी आजोबा गेल्यावर एका वर्षाने दौहित्र करण्यास सुरुवात करावी. स्वतःचे वडील गेल्यास दौहित्र करू नये. दौहित्राचा अधिकार नातवास तिसऱ्या वर्षापासून येतो. हे दौहित्र श्राद्ध पूर्ण स्वयंपाक करून करणे अधिक इष्ट मानले गेले आहे. नवरात्रीचा पहिला दिवस असला तरी देवीचा वेगळा स्वयंपाक करण्याची काही गरज नाही. तर दहावा प्रश्न असा आहे की पितृपक्षात पारायण करता येते का? तर हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. हो, कारण पितृपक्षात पारायण करता येते. पितृपक्षात कोणत्याही ग्रंथांचे आपण पारायण करता येते. मग ते गुरुचरित्र असू दे, नवनाथ, भागवत, श्रीपाद चरित्र, कोणतेही ग्रंथ असू दे, पितृपक्षात केलेले पारायण हे पितरांना संतोषकारक असते आणि त्यांचा आशीर्वादही आपल्याला प्राप्त होतो.
दैनंदिन जीवनात पितरांची सेवा आपल्याला कशी करता येते? तर सकाळी उठल्यानंतर देवपूजेच्या आधी नित्यसेवा ग्रंथातील पितर तुष्टिकारक स्तोत्र व बाह्य शांती सूक्त आपण वाचले पाहिजे. ह्या गोष्टीची काळजी घ्या. तर पितृपक्ष म्हणजे महालय पक्ष. व्यक्तीच्या मृत्यूनंतर आत्म्याला सद्गती मिळावी म्हणून श्राद्ध करणे हे हिंदू धर्माचे एक वैशिष्ट्य आहे. पितृपक्षातील कृष्ण पक्षात महालय श्राद्ध केले जाते आणि श्राद्ध करण्याचे महत्त्व असते की श्राद्ध पक्ष हा शुभ कार्यासाठी निषिद्ध का मानला जातो, यामागील कारणे मी तुम्हाला सांगते. पितृपक्षात श्राद्ध का करावे याची मी माहिती सुरुवातीलाच तुम्हाला दिलेली आहे. तर त्यानंतर मी मित्रांनो सर्वात महत्त्वाचं गोष्ट सांगणार आहे की हे श्राद्ध आपण कोणते आपण जे श्राद्ध घालतो तर श्राद्धामध्ये अनेक प्रकार असतात. म्हणजे नित्यतर्पण, पक्ष पंधरवडा सर्व कामात हा निषिद्ध का मानला गेला आहे हे सर्वात मी तुम्हाला सांगते. म्हणजे पितृपक्ष, तर पक्ष पंधरवडा म्हणजे पितृपक्ष कालावधी हा भाद्रपद वद्य प्रतिपदेपासून महालयास प्रारंभ होतो. पण भाद्रपद अमावस्येला म्हणजे सर्व पितृ अमावस्या महालयाची समाप्ती होत नाही. महालयाची समाप्ती सूर्य तुला राशीतून वृश्चिकेला गेल्यावरच होते. म्हणून महालयाचा जवळजवळ 2 मासांचा कालावधी अशुभ किंवा निषिद्ध मानला गेलेला आहे. विवाहाच्या प्राथमिक सिद्धतेसाठी हा काळ निषिद्ध मानला गेला आहे. पक्ष पंधरवडा निषिद्ध किंवा अशुभ मानण्याची मजल इतकी लांबपर्यंत गेलेली आहे की या पंधरवड्यात, पितृपंधरवड्यात विवाह हा शब्दही उच्चारला जात नाही, कोणतेही शुभ काम केले जात नाही, कोणत्याही शुभ कामाला आरंभ केला जात नाही. मग विवाहविषयक बोलणी करणे, स्थळांना भेटी देणे, विवाह निश्चिती इत्यादी गोष्टी पुष्कळ मग दूरच राहतात. तर अनेक शुभ कार्य आपण ह्या पितृपंधरवड्यात आपण करत नाही. तर मित्रांनो त्याच्यानंतर मी तुम्हाला ह्या सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टीची माहिती सांगणार आहे. पितृपक्षाबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे की नित्यश्राद्ध, सामान्याने एकाच प्रकारचे श्राद्ध माहिती असते, पण श्राद्धाचेही अनेक प्रकार असतात मित्रांनो. तर ते आहे नित्यश्राद्ध. यासाठी दररोज केवळ जलाचा वापर करतात. नैमित्तिक श्राद्ध म्हणजे सापिंडाच्या अगोदर असं करतात. काम्य श्राद्ध म्हणजे आपली जी कामना इच्छा असेल ती तडीस जाण्यासाठी हे श्राद्ध करतात. नांदी श्राद्ध म्हणजे षोडश संस्कार दरम्यान करावयाचे एक प्रकारचे वृद्धिश्राद्ध, यालाच श्राद्ध कर्मांग श्राद्ध देखील म्हणतात. सापिंडन श्राद्ध एखादी व्यक्ती मृत झाल्यापासून 12व्या दिवशी करावयाचे श्राद्ध, यामुळे व्यक्ती आपल्या पितरांमध्ये संयुक्त होते. हे श्राद्ध झाल्याशिवाय इतर कुठलेच मंगल कार्य, शुभ कार्य करता येत नाही. शुद्धी श्राद्ध म्हणजे प्रायश्चित्त इत्यादीसाठी मन शरीर शुद्धीसाठी हे करतात. यात्रा श्राद्ध यात्रेस प्रस्थान करण्यापूर्वी घृताचा वापर करून करावयाचे श्राद्ध. अष्टका श्राद्ध म्हणजे भाद्रपद कृष्ण अष्टमीला हे श्राद्ध करतात. पुष्टी श्राद्ध म्हणजे द्रव्य, संपत्ती, ऐश्वर, आरोग्य इत्यादीच्या प्राप्तीसाठी पुष्टी श्राद्ध करतात. पार्वण श्राद्ध म्हणजे दरवर्षी करावयाच्या श्राद्धाला पार्वण श्राद्ध असे म्हणतात. आणि गोष्टी श्राद्ध म्हणजे विद्वान व ब्राह्म समुदाय एकत्र येऊन तीर्थाच्या ठिकाणी पितृ तृप्त करून संपत्ती व सुखप्राप्तीसाठी करावयाच्या श्राद्धास गोष्टी श्राद्ध असे म्हणतात.
श्राद्धाच्या काही सोप्या पद्धतीही मित्रांनो आहेत की श्राद्ध पाण्याने भरलेला कुंभ, कलशदान. आपण पितृपंधरवड्यात आपण काय काय करू शकतो पुण्याची कामे, जेणेकरून आपले पितृ आपल्याला आशीर्वाद देतात. तर आपण पाण्याने भरलेला कुंभ, कलश दान करू शकतो, अन्नदान करू शकतो, तिळाचे दान करू शकतो, गाईस गवत घाला, श्राद्ध तिथीस उपोषण उपवास करा, श्राद्ध विधीचे वाचन करा, दक्षिणाभिमुख बसून पितरांचे मनपूर्वक श्रद्धेने स्मरण करा, त्यांच्याकडून कृपादृष्टी प्राप्त करून घ्या, त्यांच्या आठवणीने डोळे आपोआप ओले होतील, ते होऊ द्या. आणि नित्यसेवा ग्रंथात दिलेले पितृतुष्टीकारक स्तोत्र हे आठवणीने वाचायचं आहे. हे खूप महत्त्वाचे स्तोत्र आहे. निर्मनुष्य जंगलात आकाशाकडे दोन्ही हात उंच फैलावून अंतःकरणापासून मी निर्धन व अन्नविरहित आहे, मला पितृऋणातून मुक्त करा अशी प्रार्थना आपल्या पितरांकडे करा. जो श्राद्ध करणार असो त्याला आपल्या मृत पित्याची मृत्यूची तिथी नीट माहिती असावी हे लक्षात ठेवा. त्या स्थितीला महालय पक्षात म्हणजेच भाद्रपद कृष्ण पक्ष अमावस्येपर्यंत श्राद्ध करावे. हे श्राद्ध नेमके कधी करावे हे मी तुम्हाला सांगते की श्राद्ध अपराह्न काळात करावे. म्हणजे आता प्रश्न पडेल की तो अपराह्न काळ काढण्यासाठी बाहेर कुठेही जाण्याची गरज नाही, कारण तो आपल्यालाही काढता येतो. अपराह्न काळ काढण्यासाठी आपल्या गावच्या सूर्योदय व सूर्यास्ताच्या वेळा माहिती असायला हव्यात. प्रत्येक गावाची ती वेळ वेगळी असल्याने अपराह्न काळ देखील वेगळा असतो. अपराह्न काळ काढण्यासाठी दिवसाचे 5 समान भाग करावे लागतील. त्याच 5 समान भागांना वेगवेगळी नावे आहेत. ती म्हणजे स्थानिक सूर्योदय वेळ, प्रातःकाळ समाप्त, संगव काळ समाप्त, मध्यान्ह काळ समाप्त, अपराह्न काळ समाप्त आणि स्थानिक सूर्यास्त वेळ. ज्याने त्याने आपापली स्थानिक सूर्योदय व सूर्यास्ताची वेळ गृहीत धरावी. सूर्यास्ताच्या वेळेतून सूर्योदयाची वेळ वजा केली की दिनमान म्हणजे दिवसाचे एकूण तास येतात. या दिनमानाचे 5 समान भाग करावेत. त्यानंतर प्रत्येक समान भाग सूर्योदयाच्या वेळेत मिळवीत जावा. म्हणजे आपणास क्रमशः प्रातःकाळ, संगवकाळ, मध्यान्हकाळ, अपराह्नकाळ व सूर्यास्त या समाप्ती वेळा मिळतील. उदाहरणार्थ आपल्या गावचा सूर्योदय सकाळी 6 वाजता व सूर्यास्त सायंकाळी 6:30 वाजता असेल तर दिवसाचे तास झाले 12.5. त्याचे 5 समान भाग केले तर 2.5 तासाचा एक भाग होतो. सूर्योदयाच्या वेळेत पहिले 2.5 तास मिळवले की मिळेल प्रातःसमय. समाप्तीचा काळ म्हणजे सकाळचे 8:30. त्यात पुढे 2.5 तास मिळवले की वाजतात 11, हा झाला संगव काळ. त्यात पुढचे 2.5 मिळवायचे वाजला 1:30, हा झाला मध्यान्ह काळ. त्यात पुढचे 2.5 मिळवले की वाजतात 4 म्हणजे दुपारी 1:30 ते 4 हा झाला त्या गावचा अपराह्न काळ, ज्यावेळी कावघास टाकणे प्रशस्त मानले जाते. कावघास टाकण्यासाठी कावघास म्हणजे कावळ्याला घास टाकण्यासाठी मध्यान्ह काळ समाप्ती वेळेपासून अपराह्न काळ समाप्तीपर्यंतचा काळ आपल्याला निश्चित आहे. ह्या काळातच आपल्याला कावळ्याला घास घालायचा आहे.
श्राद्ध म्हटले की लोकांना अनेक प्रश्न पडतात मित्रांनो. तर एखाद्याचा मृत्यू अधिक मासात झाला असेल तर श्राद्ध तिथीला ग्रहण असेल, श्राद्धाचे भोजन करावे की नाही, जिथे प्रश्न आहे तिथे उत्तरही मी तुम्हाला सांगणार आहे. एखाद्याचा मृत्यू अधिक मासात झालेला असतो पण तरीही त्याचे वर्ष श्राद्ध मात्र अधिक मास ज्या महिन्यात असेल त्या नेहमीच्या महिन्यातच करावे. ग्रहण काळ श्राद्ध येत असेल तर ग्रहण वेधाच्या काळात हिरण्य श्राद्ध करावे. माता पिता जिवंत असताना इतर ठिकाणी श्राद्धाचे भोजन करावयास जायला कोणतीही हरकत नसते. श्राद्धावेळी साधू संन्यासी योगी पुरुषांना भोजन दिल्यास पित्र अधिक संतुष्ट होतात. अनेकांना श्राद्धाच्या वेळी गोत्र माहीत नसते, मग त्यांनी श्राद्ध करताना कश्यप गोत्र असे म्हणावे. अनेकांना पितरांची नावे माहिती नसतात किंवा वयोमानाने आठवत नसतात, मग अशा वेळी पुरुष पितरांसाठी देवांची नावे घ्यावीत व स्त्री पितरांसाठी नद्यांची नावे घ्यावीत, हे लक्षात ठेवा. गरुड पुराणातील 12व्या अध्यायात 70 व 71 क्रमांकाचा एक श्लोक आहे. तो असा श्लोक आहे मित्रांनो, हा श्लोक खूप महत्त्वाचा आहे. हा श्लोक मी तुम्हाला म्हणून दाखवते. तस्मात् पुत्रेण कर्तव्य षोडशत्रयम भर्तुर्वा कुरुते पत्नी तस्याः श्रेयो ह्यान्तकमं संपरेयि तस्य या पत्युः कुरुते चोर्ध्वदैहिकं क्षयाहं पाक्षिकं श्राद्धं सा सतीत्युच्यते मया. याचा अर्थ असा आहे की जिला संतान नाही तिने पती हयात नसताना स्वतः श्राद्ध केले तरी चालते. वडील हयात असताना पुत्राची, आजोबा पंजोबा यांच्यासाठी तीर्थश्राद्ध करावीची इच्छा असेल तर त्याने त्यासाठी पित्याची परवानगी घ्यावी. पित्याच्या परवानगीशिवाय त्याने श्राद्ध करू नये. तर मित्रांनो, अशा काही मी तुम्हाला महत्त्वाच्या टिप्स किंवा महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. कोणतेही तुम्हाला जर प्रश्न पडले असेल तर तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की विचारू शकता. मी संपूर्ण माहिती तुम्हाला, असे काही प्रश्न पडणार नाही त्याची मी पूर्णपणे काळजी घेतलेली आहे आणि संपूर्ण माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. तरीही तुम्हाला काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये नक्की विचारू शकता आणि कमेंट्समध्ये ओम पितृदेवोभ्यो नमः असं लिहायला नक्की विसरू नका. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.